असा एक वनवास ज्यामध्ये आपल्या घरात पन्नास वर्षापेक्षा जास्त काळ सत्ता राहिलेली आहे आणि त्याचबरोबर स्वतः मुख्यमंत्री, आमदार, मंत्री अशी वेगवेगळी पदं वेगवेगळ्या कालखंडात भूषवली आहेत. आपण असं का म्हणतोय? हे स्टेटमेंट दिलेलं आहे भाजपचे सध्याचे खासदार आणि काँग्रेसमध्ये असलेले आधी अशोक चव्हाण यांनी. ते बोलतायत की काँग्रेसमध्ये माझा चौदा वर्षाचा वनवास होता, त्यांना वनवास भोगावा लागला आणि भाजपने मान सन्मान दिला आणि त्यांनी सन्मानाने भाजप पक्षात प्रवेश दिल्यामुळेच आता ते खासदार झालेत. हे स्टेटमेंट आहे मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या एका नेत्याचं आणि त्याचबरोबर ज्यांचे वडील दोन वेळा मुख्यमंत्री होते, कॅबिनेटमध्ये मंत्रीही होते केंद्र सरकारच्या, अशा मंत्र्यांचा मुलगा स्वतः मुख्यमंत्री असलेला, ज्यांनी वेगवेगळी पदे भूषवलीत, तो आता भाजपमध्ये आहे. असे हे अशोक चव्हाण यांनी चौदा वर्ष.